नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी Nashik जिल्ह्यातून महत्त्वाची अपडेट येते आहे. कांदा लिलावासंदर्भातील काय महत्त्वाची अपडेट आहे, काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता, Nashik जिल्ह्यात आजपासून कांदा लिलाव सुरू होणार. बघू शकता, लेवीच्या प्रश्नावरून तब्बल 25 दिवस जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव बंद होते, त्यामुळे शेतकरी मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या प्रश्नी सकाळने या ठिकाणी बघितलं, रविवारी 21च्या अंकात संपादकाच्या लेखीतून सदरात लेवीचा प्रश्न कांदा उत्पादकांच्या मुळावर या शीर्षकाखाली बाजार समित्या, जिल्हा प्रशासक आणि व्यापाऱ्यांची यातून मार्ग काढण्याचे आवाहन केले होते. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत पिंपळगाव बसवंत, मालेगाव, येवला, सिन्नरसह नायगाव बाजार समितीत सोमवारी 22 तारखेपासून कांदा लिलाव सुरू करण्याचे संचालक मंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे याबाबत शासन निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या रकमेतून कुठलीही कपात न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. लेवीच्या मुद्द्यावरून जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये व्यापारी व हमाल व्यापाऱ्यांनी कांदा लिलाव बंद केले होते. त्यांच्या बाजार समितींच्या संचालक मंडळांनी मध्यस्थी करूनही दोन्हीकडे घटक आपापली मागणीवर ठाम राहिल्याने तोडगा निघू शकला नाही. अनेक ठिकाणी तर खाजगी बाजार समित्या सुरू करून कांदा लिलाव सुरू करण्यात आलेल्या होत्या. lasalgaonसह विंचूर व निफाड उपबाजार आवारात गेल्या आठवड्यापासून कांदा लिलाव ठप्प करण्यात आले होते. मात्र इतर प्रमुख बाजार समित्यांमधील तिढा कायम होता. रविवारी पिंपळगाव बसवंत, मालेगाव, येवला, सिन्नरसह नायगाव बाजार समित्यात सोमवारपासून लिलाव सुरू करण्याचा निर्णय झाला आहे. त्या त्या संचालक मंडळाची बैठकीत घेण्यात आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं तुमच्या या संदर्भात नक्कीच मत मांडायला विसरू नका. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब करून.